सत्यमेव जयते. दिवसभरातल्या दोन महत्त्वाच्या घटनांचा अन्वयार्थ समजून घ्यावा असं मला मनापासून वाटते. त्यातली पहिली घटना, कुठलीही एखादी घटना घडते त्यावेळेला माध्यमांची स्क्रीन फार फार तर एक दिवस, 2 दिवस, डोक्यावरून पाणी गेलं 3 दिवस ती स्क्रीन व्यापलेली असते. मात्र बीडचं massajog Santosh Deshmukh हत्या प्रकरण गेली 50 दिवस झालं माध्यमांच्या स्क्रीन व्यापून आहे आणि त्या संदर्भाने रोज नवे दृश्य पदर उलगडत जात आहेत. ही एक घटना समजून घेतली पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची, आंतरवली सराटीत चालू असलेलं उपोषण, कारण या दोन घटनांचा संदर्भ कुठेतरी एका ठिकाणी जुळलाय का असं म्हणण्याला जागा आहे. जरा आपण देशमुख हत्या प्रकरणातल्या थोड्या घडामोडी धावत्या पद्धतीने जरा बघितल्या पाहिजेत. डिसेंबरमध्ये देशमुखांची हत्या झाली. ऑन फ्लोअर अधिवेशनामध्ये विषय गाजला. संपूर्ण अधिवेशन या एका विषयाभोवती केंद्रित होतं. या प्रकरणावर भाजपचे सत्ताधारी आमदार Suresh dhas यांनी हे प्रकरण लावून धरलं. SIT CIDची मागणी केली. त्याच वेळेला भाजपच्या आमदार नमिता मुंदडा यांनी सुद्धा या प्रकरणाच्या संदर्भाने सरकारकडे तपासाची मागणी केली आणि गुंडागर्दी, दहशत या संदर्भाने त्यांनी मांडणी केली. याच्यावर राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या sandip kshirsagar यांनी आपली भूमिका मांडली आणि अगदी त्याच वेळेला अजितदादा गटाचे दोन महत्त्वाचे आमदार, एक विजयसिंह पंडित आणि दुसरे प्रकाश सोळंके यांनी सुद्धा या सगळ्या प्रकरणात आरोपींना शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणी केली. इकडे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी massajog ला जाऊन पीडितांची भेट घेत walmik karad यांचं नाव पहिल्यांदा घेतलं. अगदी त्याच वेळेला 12 डिसेंबरला खासदार Bajrang sonwane यांनी अमित शहांची भेट घेतली आणि प्रत्येकाची अपेक्षा एकच आहे की आरोपीला शासन झालं पाहिजे, शिक्षा झाली पाहिजे. आता आरोपीला शिक्षा झाली पाहिजे असं प्रत्येकजण म्हणत आहे. त्याच्यात मग काही सबऑर्डिनेट घटकही सामील झाले. काहींना असं वाटलं की जणू काही देशमुख हत्या प्रकरण हा प्रसिद्धी मिळवण्याचाच जणू आत्ता एक एक तंत्र झाले का काय असे म्हणत काही हौशे नवशे गवशे सुद्धा मध्ये सामील होत राहिले. अनेक अनेक नावं त्याच्यात सांगता येतील. अनेक लोक, चांगले वाईट सगळ्या प्रकारचे लोक आपापल्या परीनं प्रयत्न करायला लागले. पण प्रत्येकाचं म्हणणं काय आहे की आरोपींना शिक्षा झाली पाहिजे. बरं, ह्या सगळ्या प्रकरणाचा तपास करता करता SITने जे मुख्य आरोपी होता सुदर्शन घुले आणि विष्णू चाटे या लोकांना पहिल्यांदा ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. त्यांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडून काही गोष्टी बदलून घेण्याचा प्रयत्न केला. खंडणीच्या प्रकरणात कोण कोण होतं, मग वाल्मिक कराडांचं नाव आलं. मग वाल्मिक कराडची अटक होण्यासाठी पोलीस जंगजंग पछाडतायत असं दाखवलं, परंतु पोलिसांना walmik karad सापडलेलंच नाही. मग walmik karad स्वतःच प्रकट होणार. वाल्मिक कराडचं म्हणणं की मला अँटिसिपेटरी बेल मिळत होती, मला अटकपूर्व जामीन होत होता तरीसुद्धा, हे फार महत्त्वाचं आहे की मला अटकपूर्व जामीन होत होता तरीसुद्धा मी सरेंडर झालेलो आहे. एका अर्थाने मी आत्मसमर्पण केलेलं आहे. आणि इथूनच खरी सुरुवात होते ती या सगळ्या प्रकरणात शंका घ्यायला. मी आत्मसमर्पण करत आहे असं म्हणणं याचा स्पष्ट अर्थ पोलिसांचा नाकर्तेपणा आहे की पोलीस मला हात लावू शकत नाहीत किंवा पोलीस कुठल्याही प्रकरणाचा छडा लावू शकत नाहीत. आम्ही मनात आणलो म्हणून आलो, नाहीतर आम्ही आलोही नसतो किंवा तुम्ही आम्हाला शोधूही शकणार नाहीत. सरळ सरळ पोलीस कुणालाही शोधू शकत नाहीत किंवा पोलिसांमध्ये इतकी हिंमत नाही की त्यांनी गुन्हेगाराला हात लावावा. हा एक क्लिअर कट त्याच्यातनं मेसेज होता. पुढे एक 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 गोष्ट बाहेर यायला लागली. राख माफिया, वाळू माफिया, मुरुम माफिया, मग जोडून वेगवेगळे खून प्रकरण, मग महादेव मुंडे खून प्रकरण, सौरभ भोंडवे खून प्रकरण, कुठे 99ला कोण सुचिता कळसे खून प्रकरण, कोण जरीन पट्टेदारचं खून प्रकरण, अनेक अनेक प्रकरणं बाहेर यायला लागली. आणि जसजशी ही प्रकरणं बाहेर येत होती तस तसे एक मोठी घडामोड घडत होती, ती ही की सरेंडर झालेलं walmik karad, वाल्मिक कराडच्या मर्जीतलेच अधिकारी नेमलेल्या SITत आहेत अशी एक चर्चा सुरू झाली. विशेषतः त्याच्यातला महेश विघ्ने नावाच्या अधिकाऱ्याचे आणि कराड या दोघांचे फोटो सोशल मीडियावर खूप सारे व्हायरल झाले आणि त्यामुळे या एकूण सगळ्या कमिटीवरच आक्षेप घेण्यात आले. कमिटीवरचे हे आक्षेप मान्य केले गेले. बघा, जेव्हा स्वतःहून समर्पण आहे आणि पोलीस हात लावू शकत नाहीत म्हणजे गृह खात्याची धुरा कुणाकडे तर Devendra Fadnavis आंकडे. दुसरी गोष्ट, SIT नेमायचा अधिकार कुणाचा तर गृहमंत्री आणि मुख्यमंत्री म्हणून Devendra Fadnavis आंचा. SIT नेमली, SIT वरती खूप सारे आक्षेप घेतले गेले. SITचे अधिकारी कोण कोण होते? पहिले जे नेमलेले अधिकारी होते ते अनिल गुजर, विजयसिंह जोनवाल, महेश विघ्ने, आनंद शिंदे, तुळशीराम जगताप, मनोज वाघ, चंद्रकांत काळकुटे, बाळासाहेब अहंकारे आणि संतोष गीते. आणि या सगळ्या लोकांवरती अनेक वेगवेगळ्या प्रकारे आक्षेप घेतले गेले आणि सांगितलं गेलं की हे जे काही अधिकारी आहेत हे सगळे अधिकारी पुन्हा कराडचेच बगलबच्चे आहेत किंवा हे कराडला मदत करणारे आहेत, सबब ही SIT बदलली जावी. आणि SIT बदलली. maharashtra च्या इतिहासात कदाचित असं पहिल्यांदा झालं असेल की संपूर्ण SITच बदलावी लागली. संपूर्ण SIT बदलणं ही एका अर्थानं गृह खात्याची नामुष्की आहे. ही नामुष्की कुणामुळे आली? ज्यांनी SIT नेमली त्यांच्यामुळे. नेमली कुणी? Devendra Fadnavis आंनी नेमली. मग नवी SIT आली.
मग नव्या SITत नवे अधिकारी आले. मग त्याच्यामध्ये अप्पर पोलीस अधीक्षक राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचे जे संभाजीनगरमध्ये ज्यांचं कार्यक्षेत्र आहे ते किरण पाटील, दुसरे पोलीस उपअधीक्षक राज्य गुन्हे अन्वेषण विभाग बीडचे अनिल गुजरजी, तिसरे राज्य गुन्हे अन्वेषण विभाग बीड भरारी पथकाचे पुणे भरारी पथकाचे अक्षयकुमार ठिकणे, पुन्हा पोलीस कॉन्स्टेबल भरारी पथक तथा राज्य गुन्हे अन्वेषणच्या शर्मिला साळुंखे, त्यानंतर दीपाली पवार CCTNS राज्य गुन्हे अन्वेषण पुणे. ही सगळी टीम का बदलावी लागली? काय गृहमंत्र्यांना याची कल्पना नव्हती का? एवढ्या सेन्सिटिव्ह प्रकरणातली SIT नेमताना इतका हलगर्जीपणा कसा काय केला जाऊ शकतो? ज्या अर्थी प्रकरण इतकं गंभीर झालंय आणि अख्खं अधिवेशन त्या प्रकरणाभोवती घुमत आहे, तेव्हा त्या प्रकरणात SIT अधिकारी नेमताना पुरेशी काळजी घेतली गेली पाहिजे. किंबहुना त्या अधिकाऱ्यांचे कुठे हितसंबंध कोणाशी आहेत का, हे का तपासलं जाऊ नये? जबाबदारी कुणाची? गृहमंत्रालयाची. गृहमंत्रालय कुणाकडे? Devendra Fadnavis आंकडे. आपण थोडे पुढे जाऊया. मग पुन्हा एक नवीन माहिती पुढे येते. एक यादी Suresh dhas, खरं तर Suresh dhas यांनी या दोनही याद्या, आधीची आणि नंतरची SIT team, या दोनही त्यांनी एकत्रित करून पोस्ट केल्या आणि त्यांनी म्हटलं की कर्तव्यदक्ष फडणवीसांचं अभिनंदन. कसली कर्तव्यदक्षता याच्यामध्ये? उलट धस साहेबांनी फडणवीसांना हा जाब विचारणं अपेक्षित होतं की साहेब तुम्हाला कसं काय कळलं नाही, तुम्ही इतके इतके चुकीची टीम कशी काय तुम्ही नेमलेली आहे. मग पुन्हा नवीन गोष्ट आपल्या पुढे येते. धस साहेबांनी काही लोकांनी पुन्हा एक यादी काढली आणि त्या यादीमध्ये सांगितलं की भास्कर केंद्रे नावाचा पोलीस अधिकारी कशा पद्धतीने गेली 15-20 वर्षापासून एकाच ठिकाणी आहे आणि बदलीचा काळ तेवढ्यापुरता 2-4 महिने इकडे तिकडे जातो येतो, पुन्हा parali मध्येच येऊन थांबतो. अगदी याच पद्धतीने अनेक असे पोलीस अधिकारी आहेत. मग तो हेमंत कदम असेल, तो भास्कर केंद्रे असेल, सचिन सानप असेल, ज्याच्या संदर्भाने एक खुलासा केला गेला की करुणा मुंडे जेव्हा तिकडे आल्या होत्या तेव्हा त्यांच्या गाडीमध्ये साडी नेसून पिस्टल ठेवणारा हा पोलीस अधिकारीच होता. असे अनेक भयंकर भयंकर खुलासे पुढे येतात. हे सगळं कुणाच्या काळात झालं? 10 वर्षातला एक 2.5 वर्षाचा जर काळ सोडला, 2019 ते 2022, जून 2022 एवढा जर काळ सोडला तर 10 वर्षातले 7.5 वर्ष या राज्याचे गृहमंत्री कोण आहेत? देवेंद्रजी. मग देवेंद्रजींकडून जेव्हा ह्या बदल्यांचे सगळे चार्ट जात असतात, अधिकाऱ्यांच्या बदल्या, त्यावेळेला ही गोष्ट तपासली जात नाही का की एकच अधिकारी पुन्हा पुन्हा एकाच ठिकाणी कसा काय बदलून जातो? एकाच अधिकाऱ्याला कंटिन्युशन मधला एखाद दुसरा महिना डिस्कंटिन्यू केलं जातं आणि पुन्हा त्याला तेच Police station कसं काय पुन्हा पुन्हा मिळतं?
म्हणजे एरवी नुसत्या एका 100 कोटीच्या वसुलीच्या आरोपावरून तुम्ही एक अख्खं सरकार सगळं गोंगाट करता, परंतु ही गोष्ट का बरं नजरेआड केली जाते? का गृहमंत्री फडणवीस साहेबांना ही गोष्ट लक्षात येऊ नये? बरं, त्यातही पुन्हा आपण पुढे जाऊया. मग बल्लाळ नावाचा एक अधिकारी येतो आणि त्याच बल्लाळची, जो बल्लाळ कंटिन्युअसली सोबत आहे, त्या बल्लाळची एक ऑडिओ क्लिप बाहेर येते की बल्लाळ कशा पद्धतीने अत्यंत लीन होऊन बोलत आहे. बल्लाळचे CDR खरंच काढले पाहिजे आणि बल्लाळची सगळी माहितीसुद्धा काढली पाहिजे, किंबहुना बल्लाळचं तात्काळ सस्पेन्शनसुद्धा झालं पाहिजे. का म्हणजे हे किती वेळा चूक होते, किती वेळा गृहमंत्रालयाकडून चूक झाली आहे, किती वेळा गृहमंत्र्यांनी चुका केलेल्या आहेत. मग पुन्हा अजून एक क्लिप येते कुठली तरी की ज्या ऑडिओ क्लिपमध्ये अधिकाऱ्यांचा, पोलीस अधिकाऱ्यांचा आणि कराडांचा काहीतरी संभाषण आहे. मग आता अजून एक नवीन ऑडिओ क्लिप आज अजून एक व्हायरल होते की ज्याच्यामध्ये पोलीस अधिकाऱ्यांनाच सांगितलं जाते की इधर का बाप आपणच है. हे सगळे अधिकारी मदत करणारे कोण असतात आणि हे पोलिसांचं सिंडिकेट तयार तरी कसं होतं? आपण जेव्हा खूप खूप अमुक एकाच गोष्टीकडे टार्गेट करतोय त्यावेळेला एक महत्त्वाची गोष्ट सुटते का की या सगळ्यांमध्ये मिसिंग काय आहे, तर यातले सगळेजण आरोपीला शिक्षा व्हावी असं नक्की म्हणताहेत, मात्र आरोपीला शिक्षा होण्यासाठी जो चोख तपास केला गेला पाहिजे तो चोख तपास करण्यासाठी आवश्यक असणारी पोलिसांची टीम, त्या टीममधले कित्येक लोक पुन्हा पुन्हा डिफॉल्टर लिस्टमधले निघतात किंवा पोलीसच कसे आरोपीला मदत करतायत ही गोष्ट पुन्हा पुन्हा पुढे येते आणि त्याला जबाबदार या राज्याचे गृहमंत्री तथा मुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्याकडे अंगुली निर्देश करायला किंवा त्यांच्याकडे की आपण चुकला आहेत किंवा आपली ही चूक झाली आहे असं म्हणण्यासाठी एकही जण धजावत नाही. पॉइंट टू बी नोटेड की एकही जण त्याच्यासाठी धजावत नाही. हे किती आश्चर्यकारक आहे. आता ह्या सगळ्यांमध्ये आता मला दुसरी घटना सांगायची आहे. आंतरवली सराटीमध्ये श्री Manoj jarange यांचं उपोषण चालू आहे, परंतु राज्यात एवढा सगळा गदारोळ, ऑडिओ क्लिप, रोज नवे धक्कादायक खुलासे, हे सगळं बघता बघता तिकडे जरांगेंच्या उपोषणाकडे दुर्लक्ष होतंय का? त्यांची तब्येत तिकडे बिघडत आहे, त्यांच्यासोबत तिकडे गेलेल्या Dhananjay Deshmukh आणि देशमुखांच्या मातोश्री ह्याही तिथे आहे. देशमुखांच्या मातोश्रींना दुःखावेग होणं फार स्वाभाविक आहे, कारण एक मुलगा त्यांनी गमावलेला आहे आणि जरांगे सुद्धा त्या माऊलीसाठी पोटच्या लेकरासारखंच आहे. त्यामुळे आपलं एक लेकरू गेलेलं असताना आणि आपलं दुःख इतकं ओलं असताना साहजिक आहे की श्री जरांगे यांची खालावलेली तब्येत बघून त्या माऊलीला वाईट वाटणं किंवा तिचं अंतकरण भरून येणं.
पण ही गोष्ट झाकण्याचा प्रयत्न केला जातोय का? ही गोष्ट झाकोळली जातीये का? आता तर तिथे Dhananjay Deshmukh, संतोष देशमुखांची कन्या वैभवी देशमुख, जे मागे मी म्हटलं की तिचा अभ्यास आहे, पण तिचा अभ्यास वगैरे सगळं सोडून फक्त आपल्या वडिलांच्या मारेकऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे याच्यासाठी जी झगडत आहे आणि आपल्या अत्यंत म्हणजे जिच्या दुःखाच्या जखमेची खपलीच अजून धरलेली नाहीये त्या आपल्या आईला घेऊन ती वेगवेगळ्या आक्रोश मोर्चातनं न्याय मागण्यासाठी टाहो फोडत आहे, तीही आंतरवली सराटीत पोचलेली आहे आणि या सगळ्यांना वाटते की आपल्याला न्याय मिळेल. न्याय कसा मिळेल? कारण निर्णय घेण्याचा अंतिम अधिकार हा मुख्यमंत्री महोदयांचा आहे. आपण म्हणताय मंत्र्यांचे राजीनामे घ्या, अहो पण मंत्रिमंडळाला जर आपण एक सुकाणू समिती जर म्हटलं तर या सुकाणू समितीचा अध्यक्ष कोण असतो? तर ते मुख्यमंत्री असतात. मुख्यमंत्री ठरवत असतात की कोणाला सत्तेत ठेवायचं, कोणाला नाही ठेवायचं. मुख्यमंत्री ठरवत असतात कोणाला शपथ द्यायची, कोणाला नाही द्यायची. आणि नेमकं तिथेच चुकतंय का गणित की ही सगळी मंडळी Devendra Fadnavis आंना कोट करायला घाबरत आहेत का? ज्या आकांचे आका हे सगळे उल्लेख केले जात आहेत आणि सांगितलं जातंय की बीडच्या गुन्हेगारीमध्ये पोलिसांचा सहभाग आहे किंवा खाकी वर्दीतल्याच लोकांनी हे गृहखातं पोखरून काढलेलं आहे, तर हे सगळं गृहखातं पोखरून काढत असताना किंवा मनमानी पद्धतीनं बदल्या होत असताना या सगळ्या आकाबाकांचे सरताज असणारे कदाचित Devendra Fadnavis च आहेत का? यावर पॉइंट आउट का केलं जात नाही? बघा, विचार करा. मला असं वाटतंय की माझं काम फक्त एक अँगल लक्षात आणून देणं आहे, जो अँगल मिसिंग आहे, ज्या अँगलकडे कुणाचंही लक्ष जात नाहीये. पण बहीण म्हणून मी श्री Manoj jarange जी यांना निश्चित विनंती करेल, दादा लाख मेले तरी चालतात पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. तुमचं जिवंत असणं गरजेचं आहे. या सगळ्या लोकांकडून अपेक्षा करण्यापेक्षा तुम्ही धडधाकट राहणं आणि या लढ्यासाठी खंबीरपणानं उभं राहणं हे जास्त गरजेचं आहे. आपण ते कराल. विनंती करणं एवढं माझ्या हातात आहे.